जून महिन्यात ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमा म्हणतात. या दिवशी लक्ष्मीनारायणाच्या पूजेसह विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाला प्रदक्षिणा घालून पूजा करतात. Nashik शहरातील नाशिक रोड परिसरातील महिलांनी वटपौर्णिमा आज साजरी केली, त्याचीही काही दृश्य आहेत. वटपौर्णिमेचं व्रत सौभाग्य, सुख, संपत्ती आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी केलं जातं. वटपौर्णिमेला, ज्याला वटसावित्री पौर्णिमा किंवा वटपौर्णिमा असंही म्हटलं जातं, भारतातील विवाहित महिलांनी साजरा केला जाणारा हा सण महत्त्वाचा मानला जातो, जो सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. विवाहित महिला आपल्या पतीच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करून सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत उपवास करतात. वटपौर्णिमा या व्रताचे खूप महत्त्व मानलं जात असून हे व्रत अखंड सौभाग्य, सुखी वैवाहिक जीवन, सुखसमृद्धी देणारं व्रत आहे. वटसावित्री व्रतामध्ये विवाहित स्त्रिया सोळा शृंगार करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. यांसह उत्तर भारतात देखील ज्येष्ठ अमावस्येला वटसावित्रीचं व्रत सर्वत्र पाळलं जातं. या विशेष दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. याशिवाय असंही मानलं जातं की वटवृक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिमूर्ती वास्तव्य करतात, म्हणून त्यांची पूजा केल्यास तिन्ही देवतांचे आशीर्वाद एकत्र आपल्याला मिळतात. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.